आज माननीय सभापती शिवाजी अण्णा हुडे, उपसभापती दिलीपजी भोसले व सर्व संचालक मंडळ व शेतकरी बांधव व व्यापारी बांधव व पत्रकार बांधव व सर्व उदगीरकरांच्या वतीने आज या ठिकाणी शुभमुहूर्तावर सुरुवात करण्यात आलेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण या उदगीर तालुक्यातील कोणत्याही खरेदी विक्री केंद्रावर किंवा मोबाईलवर ऑनलाईन जरी नोंदी केलेल्या असतील किंवा पुण्या सेंटरचं नाव जरी पडलेलं असेल तरीसुद्धा आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या सोमनाथपूरमध्ये असलेल्या खरेदी गोडाऊनला, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गोडाऊनला आपण खरेदीसाठी माल इथे घेऊन येऊ शकता व आपण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खरेदी कशी होईल व शेतकऱ्यांना त्रास कसा होणार नाही आणि शेतकऱ्यांच्या सोयीनुसार या अनुषंगाने कृषी उत्पन्न बाजार समिती आमची प्रयत्नशील राहणार आहे. मोठ्या प्रमाणावर खरेदी करण्याचा उद्देश कृषी उत्पन्न बाजार समितीने या पुढच्या काळामध्ये ठेवलेला आहे. अनेक वर्ष अनेक काळापासून शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या माध्यमातून खरेदी करत असताना झालेला त्रास असेल किंवा आर्थिक लूट असेल, ती लूट थांबवण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीने पुढाकार घेतलेला आहे. तरी पुनश्च एकदा सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला उत्पादित झालेला सर्व सोयाबीनचा माल या ठिकाणी घेऊन यावा व मोठ्या प्रमाणावर विक्री करून आम्हाला खरेदी करण्याची संधी द्यावी व शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढी विनंती मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करतो. धन्यवाद.